त्याची बारीक बसली असते पाहिजे, आरामशीर बसाय पाहिजे.
फटाकडे वाजवायला लागले, नवरदेवाचे फटाकडे वाजवायला लागले. थांबा,
नवीन ड्रायव्हर अशी कामं असते ड्रायव्हर.
नवरदेवाचं आगमन हलगी वाजवून हाय हा? अरे वा वा.
तुमची बी आहे ना सुनबाई, थोड्या वेळ घ्या. माझी कशी अवस्था आहे बघू दे जरा. आता जागी हो जरा.
हा मी वय नाही बाय, मला अवसानच नाही. मी आता उलसक आराम करणार आहे.
गाड्यात ना करू, तिथं घरात कर.
हा, कुठं का होईना पण करावं लागणारच आहे मला.
त्यांना विचारू गाडी कुठे लावायची.
बाहेरून धर दादा, बाहेरून धर.
गाडी आहे होय सचिन.
नाही इथं झाडाखाली घालू, इथं झाडे काय करायचं, कुठं द्यायचे खोसून.
पण नेमकं काय आपल्याला रोडमध्ये वळून यायला कुठं तिकडे हे
परत सावली तर राहील ना थोडं. आता इथं तर वेळ लागणार.
4 वाजता नाही
हा,
आपल्याला करता 5 होणार आहे लग्नाला.
काय आम्ही तुम्हाला बघतोय म्हणलं कुठे गेले काय ना.
हे कोण आहे? हे
तोवर आपण
हा
कोण आहे?
घेऊन
हे
ते मामाच पोरगे, मामा
गाडी ते देऊ लावून लोक
मामांचे.
सासरे.
हा
म्हणजे तुझा बारका मेव नाही काय?
हा,
हा.
हे परत पगार
मामा सासऱ्यांचा मुलगा.
ती येडे जाऊन येते.
होय.
झालं, घ्यायची का पुढं?
बरोबर नाही. झाले का? कुठं लावू?
इथं.
हे आला की बारका.
इकडे इकडे लावू का सावरी पुढं? इकडे घाला सावरी.
काय म्हणता?
नशीब आमचं.
हा.
नमस्कार.
चला चला चला.
थांबा, नवरदेवाला तर घेऊ दे की.
लय पांढरं झालं राव, लय लांब तुमचं गाव.
तुम्ही चला आधी, त्या मागून येत्या.
चला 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 चला. नाही येते ते, चला. लय लांब गाव आहे का यांच्या गावाला? लय लांब आलोय. येऊस तर लय आपदा झाली आमची. हा
उभा
ए, ये.
राहा. धरा झोपा. हे उभा राहा, उभा राहा. या, या.
अरे देवा देवा, अरे देवा,
हं. हा, बस.
लय एवढी काय गरज आहे का एवढं हे करायची?
व्हिडिओ चालू द्या. नाही रे बाबा, तुम्ही काय लहान ही होती नाही आता.
ये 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 इकडे.
फुलं टाकू? हा, टाक ना डोक्यावर फुलं टाक.
ये
हा, फुलं टाकता नाही.
चला घे त्यांना.
ते बाईला घेऊन.
नाही अहो, त्यांच्याच मोठ्या.
असं आहे का? हा, पदर घ्या ना.
जय हरी महाराज.
जय हरी. आम्ही माळकरी माणसं. जय हरी.
ये.
काय तुमची का?
हा.
हा, आता अजून तर राहील.
एवढी काय करायची गरज आहे का?
तुमचे व्हिडिओ बघतात ना, त्यामुळे.
काय खरं नाही. बघा.
लय गार पाणी असणार.
चला, नवरदेव पण आलेत. हा. काय ग?
नमस्कार.
हळद लावा.
हा, नुसते हळद लावा.
पाय धुवा ना पहिले.
हळद लावा, हळद लावा.
या चला. धर बाई.
यांचे चांगले पाय धुचून.
लय कुकड्यानं भरले.
त्यांना चांगला चोळा ग बाई.
पाडतान पाडतान पाडतान.
अजून हळद लांब आहे,
नको नको नको, पडत्यान पडत्यान. पडत्यान बिडत्यान बरं का, सांभाळून घ्या.
अगं, कुंकू लावा, एक एक जण लावा, एक एक जण लावा.
सुस्वागतम.
पाहुणे
अपूर्वा, शिवण्या माझी चप्पल घेऊन ये.
हा. नाही, आमचे वर बाबा येतील ना तेव्हा मग त्यांच्या बरोबर.
नाही आधी मला हे नवरदेवाला बोलायचं.
असं आहे का?
वहिनी त्यांना आपल्या घरात न्या.
वहिनी,
ए वहिनी, जारचं पाणी आणा तुमच्या जावयाला.
त्या सगळ्यांना द्या.
पाणी आणा, पाणी आणा.
नाही ना पिल्लू.
ए, चला.
चला. सांगत नाही. मला हे अशीच करती पागल. ए, इकडे या. ए.
फायनली शेवट भावा बहिणींनो नवरीच्या घरी पोचलो बर का. आणि एवढं बघा लय लांब आहे, लांब, भरपूर लांब असल्यामुळं लय ही झालं. चला पाणी पिते आता थोडासा. म्हणलं आधी कसं आहे, म्हणलं आधी थोडा आराम करावा इथं आणि नंतर मग बाहेर निवांत जावा.
नाही ना.
बघा आलोच आता. लग्न काय आता नवरी नवरी काय अजून कुठे बघितली नाही मी. कुठे काय नवरी बाई आहेत का? आवरलं का त्यांचं?
बसतो जरा थोड्या वेळ.
नको नको नको. ये अक्काच्या पोटाला.
हो.
रात्रंदिवस.
आले नवरी बाई. नको नको नको. अरे अरे अरे.
तुम्हीच आहेत बाबा.
आता काय?
हा. आमच्याकडे घेऊ नका.
नाही नाही. तर आता तुम्हाला दाखवीनच भाऊ बहिणीनं नंतर. हो का? हाय कर, हाय कर. हा, तर दाखवीनच आता बाहेर गेल्यावर. आता थोडस मी आहे ना आधी पहिलं जरा आराम करते. मला लय असं हे व्हायला लागले. येऊस तोपर्यंत पाच सहा ठिकाण तरी गाडी थांबवली असेल, तेव्हा जाऊन इथपर्यंत आली मी. लय वैतागली, लय लांब.
झाला बाबा, लय आनंद झाला तुम्ही आले तर. एक आमचं
असं ना?
आम्हाला महाराष्ट्रात पोहोचणारा माणूस आला आम्हाला.
<laughs> बघा. तुम्ही कोण म्हणजे?
ही नवरीची मावशी, मावशी लहानी.
असं आहे.
हा.
हा, मावशी आहे नवरीची. आता नंतर तर मी ओळख करून देईनच सगळ्यांची.
हा, हा. ही मावशी आहे.
हा.
ही
असं ना?
आणि ही आई आहे. ए, ए, ताई. यांच्याकडे ना.
नमस्कार.
माया ताईला.
हा.
हा. ही नवरीची मोठी बहीण आहे. ही मोठी बहीण. नवरीची मोठी बहीण आहे. मोठी बहीण. नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. ही मामाची मुलगी तिच्या.
असं ना, थांबा, थांबा, थांबा.
आणि माझ्या भावाची मुलगी आहे.
बोल दिदू.
हॅलो.
हाय. आ लय झाले शिवण्या सारख्याच मैत्रिणी. हा. आणि तुम्ही कोण लागता ते? आहे आजी आहे का नवरीची? अरे वा वा.
मग आम्ही तर बघतो.
या या, आमच्याकडे या आता. आम्ही लय एवढा त्रास घेऊन तुमच्याकडे आलोत म्हणल्यावर आमच्याकडे यावं लागल.
सत्यनारायणाचे देऊच नाव.
हा, ये ना.
रात्रंदिवस आमचे दुपारा काम आवरलं रे आवरलं की आमचे व्हिडिओ सुरू झाले.
झाले.
पूनमताई काय करते, पूनमताई अशी करते, तुम्ही जे काही बोलता ना ते हसू हसू लगेच घरी आला इडो, आला इडो.
हा.
अगं बाई. नाही, तुम्ही पहिले म्हणल्या मी येणार नाहीये.
हा, हा.
काही सांगता येत नाही.
हा.
मग आम्हाला वाईट वाटलं बरं का.
हा.
म्हणलं काही खरं नाही, आता हे येणार नाहीत. मग म्हणलं कसं काय करावं आता, कोण म्हणणार बा आपण त्यांना?
<laughs> नाही, पण आलो ना, नाही म्हणणारच केलं.
कसं काय म्हणणार? आमचं नशीब तुम्हाला देवाने बुद्धी दिली, तुम्ही आलात.
हा. हा, बरोबर बरोबर. ती काय म्हणतात ना, मनापासून एखाद्याची इच्छा असली ना तर देव कुठल्या ना कुठल्या ह्याच्यात पुरी करतोच हा.
आमची इच्छा होती की तुम्ही यावा आमच्या घराला, तुमचे पाय लागावा, बस एवढीच इच्छा आहे.
हा. हा.
आणि जो प्रेम असाच
राहणार राहणार राहणार.
काय की आता आमचं लेकरू तुमच्या जवळ आहे. तुम्हीच आता.
हा. मग आता आमचीच मुलगी म्हणून नेणार आम्ही.
हा, तुमचीच मुलगी.
आमची पिया अपूर्वा जशी आहे तशीच ती.
हो.
कुठे गेली आमची मुलगी? हा, आम्ही जावाय म्हणूनच आम्ही पहिल्यापासून बोलतो, जावाय म्हणून. हा?
मोठी नाही आणली?
नाही ना, ती काय झालं, घरी पण नव्हतं कुणी आणि
ही एक मावशी आहे तिची, ही एक मावशी आहे, ही मावशीची मुलगी आहे.
मावश्या आता ह्याला पूजाला येणार असाल की तुम्ही?
सत्यनारायण.
सत्यनारायण पूजाला.
हॅलो का?
ही पण मावशी.
मायाला बोलवते.
ही सगळी आपली आता कसं आहे, नवरदेव आपला परका झाला, आता आपली ही फॅमिली झाली. हा, ही फॅमिली आपली आपली लेक आहे, दोन्ही पार्टी कडून आहे. भाऊ बहिणीनं आता काय सांगायचं हा.
एका कोणात नसतं जमत ना, मग सगळे कोणात लागतंय ना.
मग? मग पार्टीकडून तुमची पूनम ताई आहे. ही वराडी वराडी. तर चला, सगळ्यांना आनंद झालाय भरपूर बर का. होय. आणि हा. मी पण आले भाऊ बहिणीनं लई एकदम भारी.
बरं आहे.
माझा भाऊ आहे, नवरीचा मामा भाऊ आहे.
हा, एकदम भारी, एकदम भारी.
तुम्ही बघत असतो आम्ही नेहमी रोज रात्रंदिवस तुमचे जुने पुराणे सगळे चालू असतो आमचं.
असं ना, नवरीचे मामा आहेत. आता लग्नात तर दिसतेलच तुम्हाला सगळ्यांना.
आम्ही नवरीची एक मावशी.
इकडे एक मावशी बाई राहिल्या होय. या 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 या.
मी बघते ना तुमचे व्हिडिओ.
हा, thank you, thank you.
तुमचं पूर्ण घराचा एरिया बिरिया आम्ही सगळं बघत असतो.
आम्ही नवरी
तुम्ही दाखवलं त्याच्यामुळे आम्ही बघितलं नाही.
हा.
तुमच्या सगळ्या व्हिडिओ मध्ये बघितलं, म्हणलं काय बघायला जायचं?
हा, व्हिडिओ मधून.
व्हिडिओ मध्ये दाखवत असेल ना, काहीच गरज नाही पडत.
व्हिडिओ मधून सगळं लोकेशन व्हिडिओ मधून सगळं लोकेशन बघतात ना, त्याच्यामुळं नवरीकडची कोण बघायला सुद्धा तिकडे आली नाही तर बघा मग.
पण यांचं घर पण लय भारी आहे.
तुम्ही आणि तुमच्या याच्यामुळे आणि माणसं बी नावाप्रमाणेच आहेत ते. माणसं नावाप्रमाणेच आहेत. आपल्याला स्वभाव आवडला म्हणून आपण काही बघायचं विचार
हा, बघा, बघायला सुद्धा आले नाही तर.
याच्या आगे
हा. ब्लॉग सोडतात त्या ब्लॉग. त्यांचं नाव टाकलं ना मोबाईलमध्ये आलं, लगेच
सर्च मारल्याबरोबर लगेच नाव येतं.
काय नाव टाकायचं?
Poonam Tupe.
Poonam Tupe.
चला भाऊ बहिणीनं, तुम्ही पण या चहा प्यायला. परत म्हणताल पूनम ताई लग्नाला गेले आणि आम्हाला विसरून गेल्या, तर तुम्हाला विसरणार नाही. या सगळ्यांनी चहा प्यायला. आता लग्नाचा कार्यक्रम तर सुरू होईलच आता. एवढंच की लय लांब आहे जरा.
हा, लांब आहे, भरपूर लांब.
लय लांब आहे.
भरपूर लांब आहे ना.
लय लांब आहे.
नाही.
राहू दे ना, तुला काय करायचं? जाऊ दे, राहू दे. तिकडं म्हणून राहिल्या का म्हणलं, तिकडे तुमच्या म्हणायला लागल्या, म्हणलं आम्ही पूनम ताईच्या स्वागतात, तुम्ही आता इथं बसा.
अहो लय म्हणजे लय.
गाडीचा त्रास लय होतो.
आणि मला आहे ना तुम्हाला सांगते, म्हणून मी जातच नाही कुठं. मला लय लांबून लांबून लागणार ह्याचं सगळं काम. पण आता म्हणलंय ना कसं आहे, म्हणलं चला आता.
तुम्ही म्हणल्या व्हिडिओ मध्ये मी जाणार नाही, आम्हाला इतका राग आला, तुम्ही यायचं होतं आम्हाला असं वाटलं, पण नंतर तुम्ही म्हणलं आम्ही येणार ना, आम्हाला बरं वाटलं.
आले.
आम्ही खास म्हणजे लग्न म्हणलं म्हणजे तुमच्यासाठी खास, म्हणजे तुम्ही दिसता आणि बघता आम्हाला आवडतंय.
बघा. सगळे खुश आहेत भाऊ बहिणीनो, आपण बी तेवढंच खुश आहे, तुम्ही पण खुश आहेत, मला माहिती आहे, सगळे खुश आहेत. तर चला तुमची भेट तर मी सगळ्यांची करून देणार. पण आता कसं आहे माहितीये का, इथं लय उशीर जवळ जर असते ना तर मी अजून तुम्हाला 4-8 दिवसाला येऊन भेट करून दिली असती, पण लय लांब आहे हो त्याच्यामुळं.
ए, आशू, एक पिन दे ना, एक पिन दे मला.
शिवण्या तिकडे.
दोन आण म्हणजे. दोन आण पिल्ले.
घरात.
ए म्हणू, ए म्हणू, पूनम ताईन तुला व्हिडिओ काढायला सांगितले.
त्यांना तयार व्हायचं.
होय पुढं.
होय पुढं.
त्यांची मुलगी.
तिच्या मागं घाई म्हणा, त्यांची मुलगी घरच्या पूनम ताईची.
लोकांचा मोबाईल मला जवळ आहे.
तिकडे सगळ्यांची.
या मॅडम, मी कोणी आतमध्ये या.
बॉबी, बॉबी, ए, ताई, ताई,
ए बाई, ही रजाई आणा.
ती रजाई आणा तिकडं.
बॉबी, इकडे चल.
नवरी हुकल पण आपली, ही नवरी हुकल आपली, ही नवरी हुकल आपली.
इकडे या.
तिकडे नाही, हा,
हा, मयूरकडे.
हे चालले.
नवरीकडे येते, येऊ दे ना, इथं नको सोडू. येऊ दे नवरीकडे येते.
तुला जायचं होतं का आतमध्ये?
खुर्ची पाहिजे का?
आतमध्ये.
ही राहिली सगळी व्हायची. हा शिवन्या, शिवन्या नाही बाबा दमली, लय लांब पोरगी आली. होय शिवन्या, तुला काय वाटलं का नाही वस्तू?
काय माहित, डोकं दुखायला लागलं.
त्याला ह्याचा साखरपुड्याचा कार्यक्रम सुरू व्हायचा. कधी होणार आहे कार्यक्रम सुरू? दादाच्या घरात आहे का?